आता चाललो आम्ही Inorbit मध्ये वाशीला. परीनला कपडा पण घ्यावाचात नाही बरं. आज सुट्टी आहे, गुढीपाडवा आहे, सुट्टी पण आहे. तर बरं चल मॉलमध्ये जाऊ. आणि मग आता थोडं थांबलो आहे, वाशीला थांबलो, कारण की अपर्णाला काहीतरी घ्यावाचं आहे, लेस का काहीतरी घ्यावाचं आहे साड्या लावायला. तीच अपर्णा हाणायला गेले. पर्यंत गाडीन बघ टाइमपास काय करते. अपर्णा गेले काहीतरी हाणायला ते लेस काय. एक 10-20 मिनटं होईल. 10 रुपयाचा सामान नाही घ्यावाचा ना आवरा टाइम लागले तो पण पर्यंत कटायला. आणि आता गेम खेळते गुगलवाला.
इंटरनेट गेल्यावर.
हा.
हट यार.
अशी येते. किती टाइम लावला काय माहिती. 10 मिनिटाचं काम, 10 रुपयाची लेस नाही घ्यावाची ना आवरा टाइम.
आई, मी बघ कुठला गेम.
आवरा टाइम, किती टाइम लागला?
अरे मग तारगोला पण आणले.
हे बघ.
तारगोला पण आहे, तारगोला निघून घेतलं ते मी बघितलं. अर्धाच होईला का ते औसा लेस नाही घ्यावाची होती.
यो गेम खेळत होतो मी.
मग कौशी.
कौशी निवांत बघत होतो, कोण नव्हता. घे.
लोकांची लेस आणली.
लेस नाही दाखवायची.
नाही दाखवायची का लेस? मग परीने नाही तारगोला खाते. हे काढ का. काय खातास पर्यंत तारगोला?
बारीक चंद्रा मेंद्रा दिला.
नाही, आपण तारगोला सोलते. दे म्हणा बारकाच दे, ऐसा म्हणा चालते.
नाही पण काय.
हा दे, ऐसाच दे, ऐसाच खाल मस्त होती. सिग्नल लागला तर खातो बाबा.
100 रुपयाचे सात हो आपली तारगोली वारीन 100 रुपयाचा चार आणि ते पण भांडून एक देतं पाच.
50 रुपयाचा चार देतो ना ते?
ना आई हो नाही.
मग?
नाही नाही.
50 रुपयाचा, 100 रुपयाचा चार कसं काय? 50 रुपयाचा चार तारगोला देतो ती.
माफ करलं आपल्याला, 100 रुपयाचं सातच दिलं.
मग? मग तुला समजायला पाहिजे. Inorbit मध्ये पोचलो आणि आपली गाडी पार्किंग लावली G11. ये बाबा, या नंबर जाम लक्षात ठेवतो, नाही तर जाम वांदा होता ना, माहिती आहे का? हा, G11 नाही तर वांद.
मस्ती चालली.
ये ये चल. नाही, शर्ट हे करत आहे हो, कसं वाटतं? मस्त वाटते बरं शर्ट. अरे मस्त वाटतंय.
अरे बघू ना दुसरा आहे नाही एवढे सारे.
आईला दाखवून ये जा.
आलो.
तुला कसं वाटतं फायला घाल पूर्ण व्यवस्थित, बटणं वगैरे लावू सगळी.
नाही, काय?
नारुटो.
टी शर्ट मस्त वाटतं बाबू.
बाबा.
तो त्या आतमध्ये कशाला टाकतोस तू? सष्ट बाहेर
राजो.
जायला दाखवून जा. टी शर्ट तरी भारी वाटते, जीन्स पॅन्ट मस्त वाटत.
आई.
अरे बटना उलटी लावलेस का काय?
बरोबर आहे.
हा यो बरोबर नाही वाटत शर्ट. कसना तो झगल्या वाटतं यो.
हा रे.
अरे बटना उलटी लावल्या हे काय?
कशी बटन उलटी लावली मी?
अरे हे काय यो मागं पुरा बटन यो दिसत नाही बघ.
शर्टच गलत ठेवले, मला माहिती आहे ना शर्ट गलत आहे.
काय शर्ट घालत आहे यो?
मग माग बरोबर बटन कशी काय इरे ती कसं इरे कसं शर्ट घालून मी खरंच नारुटो दिसतो.
कसना वाटतस तो शर्ट बरोबर नाही वाटत बरं यो. यो मना होईल शर्ट कोण बरं?
हा.
हा
आईला दाखवले, आई पहिला कशी कर. तो उसनावाला शर्ट आहे.
यो मस्त कॉलर नीट ठेव, बटन व्यवस्थित सगळे लाव. यो पण मस्त वाटते पर्यंत. काय नाही आवडला तुम्हाला? ब्लूच मस्त वाटतंय.
ब्लू मला पण नाही आवडले, ब्लू चांगलं वाटतं.
ब्लूच चांगलं वाटतंय ना? बघू.
चल दुसरे बघू ना अजून बाजू.
500 रुपयाची ती महाग आहे ना.
कितीचे आहे?
4, 5, 50, 600.
काय हे बघ आम्ही काय मागवलंय. मग महाराजा मागवला डायरेक्ट आम्ही.
हा रे खरंच.
अरे ते आमचं आहे.
बघा.
पर्यंत मोमो जायल्यान गरमात.
वरींचा काही पण नाही देणार त्याला एक बाईट.
मला एक बाईट द्या. मला एक दे. मला बाईट.
कॉल धजलंय. हे बर्गर नाही खात महाराजाने का, जे डाल भात खात मध्ये बघ. डाल भात काय का जेवतन? हा ते काय डाल टेकतस?
रसा.
रस्सा.
मग कसं खायचं महाराजा? एवढा मोठा तोंड थोडीच आपल्याला.
<laughs> डाल भात खाता यो, बर्गर नाही काय.
चल हँड वॉश करू.
ये सबसे ज्यादा 7 मिनट्स की है.
केलास का चूज परीन?
ये क्या ये सब
करू थांब, दाखव थांब.
थांब दाखव बेटा. तो सेल
तो पैसे दे थांब, घाबरू नको हा. भीती वाटते बोलतो.
काय?
काय वाटते?
भीती.
ही फिल्म लिवलंय. ही फिल्म लिवलंय. ए ये चल बीच वाटेवाल्या.
किती वाटतं?
खोल नको, काढू नको. हात पकडते. ती बघ, ती बारकी पोर घाबरत नाही ना, तू घाबरतस. आवडा घाबरल्याचं पाय बघ.
असती असती नाही होत.
तू येत आहे. ए, काढू नको.
ती पण तशीच बघते.
हा.
इथं जाऊ मी. इथं जाऊ.
बाजू बाजू सोड.
जगन्नाथ प्रेमानंद.
काय होईल? घाम फुटला, घाम फुटला, खरोखर घाम फुटले. आवडा का मारलेलास?
ऍक्टिंग नको करू.
परीन जाम घाबरला ना परीन? कधी घाबरलेला?
केडलेला मधील मधील त्याने.
हा, केडलेला मधील मधील. मला तर भीती वाटतं म्हणून मी ते बघी नाही बाबा.
मला काय नाही, आम्ही बघितलं.
तुम्ही बघितलं पण मी नव्हता बघितला, म्हणून भीती वाटते जाम. घेतलं.
परीन, शॉपिंग बरं झाली रामनवमीची. सकाळी आज कोणचं तोंड बघलेला हो? नाही सिग्नल, नाही ट्रॅफिक, शॉपिंग.
आता एक सिग्नल लागला, तो पण 33 सेकंदाचा, तो लास्टचा सिग्नल आहे. त्याच्यानंतर घरा पोहोचू डायरेक्ट एकदम.
लास्ट. शॉपिंग पण मस्त.
शॉपिंग पण मस्त होईल. माझा पैसा पण नाही खपला, अशीच शॉपिंग होऊन दे नाही.
मस्त झाला सगळा.
हा.
पटकन गेलो, लगेच आलो. आता बिर्याणी पण बनवले घरात जाऊ.
हा. नाही, मी चाललो.
हा का, असं त्याचे जो चांगला असेल त्याचे.
मी सकाळ सकाळ कला.
पहिला बाबा पहिला उठला ना सकाळचे का पहिला मोबाईल बघता, काला मोबाईल बघता.
अरे मी कला मोबाईल बघतो, तुम्हाला माहिती आहे का?
सकाळ सकाळ उठलो कला मोबाईल बघतो, कोण माणूस मेलय का नाही व्हॉट्सअप.
असं बघासाठी पहिला मोबाईल बघायचा, मेले का नाही बाबा.
हा, मग त्यानं काय, मग वापस अंग धुवून, अंग धुतला वापस मग हे करत हो लागला सिग्नल आता वापस.
बोलण्याच्या नादान गेलोच तू नाही तर.
मग आता डबल सिग्नल लागला यो, काय माणूस असेल.
कोण?
मग सकाळ सकाळ मी कला बघतो तोंड मोबाईल.
गाडीची शॉपिंग झाली पर्यंत.
व्हॉट्सअप खोलून बघतो कोण मेलय का नाही बघतो, नाही तर मग कसं कोण मेलेला असला ना मग अंग बिंग धुवा, वापस बघितलं वापस मेलय तर मग वापस अंग धुवायला लागल त्यासाठी
उद्या देवाचा तोंड बघून जा, लॉटरी लागेल. उद्या नाही, आज का?
आजच लॉटरी आहे आमची.
आज आहे. आज चांगलं आहे जे आज लागल.
30 हजार. लागल का?
लागल लागल.
चल.
बी पॉझिटिव्ह.
लॉटरी लागली ना, मी रिक्षावाल्याने डायरेक्ट बोलते लॉटरी लागल 30,000ची. मी का बोललो, 30,000ची लॉटरी लागली ना, 2,000 रुपये तुम्हाला रिक्षावाल्यांना वडापावला नाश्त्याला.
हा. ओके मला
जो त्या हे असेल काय बोलतात ते हाजीर असेल.
मला मला ती चप्पल बघले मॉलमध्ये 1,500ची ती.
आणि मला स्टँडर्डचे कलर पेन्सिल.
चालेल.
परीनला क्रॉक्स.
क्रॉक्स नको बाबा, क्रॉक्स 6,000 रुपयाच्या क्रॉक्स आहेत त्या, नको बाबा. 4,000 5,000ची क्रॉक्स आहे.
चालेल, चल बघा.
गपचूप पैसे 200 रुपयाची परेनला चप्पल झाली.
कितीची लॉटरी आहे? कितीची लॉटरी आहे?
30,000.
टाइम नाही संपला.
एक लास्टच आहे 30,000ची.
30,000 आहे, 15,000 आहे, 7,500 आहे, म्हणजे 5,000 मध्ये असंच जातील लागला तर.
परीनला शर्ट घेतले पण परीनला आवडला नाही.
पैसा.
चला बाय.
सांग.
चला बाय, आता घरा पोचू. ही व्हिडिओ आहेच एंड करतो. Bye bye. सकाळ सकाळ तोंड म्हणजे सकाळ सकाळ पार्किंगचा कव्हर आपला जेल तो.
हा, पार्किंगचा कवर चोरला. गुड न्यूज आली गुढीपाडव्याच्या दिवशी.
उठला उठला ते वॉचमॅननी फोन केला, बोलते पार्किंग का कवर बोलते तुम्हारा गाडी का कवर बोलते यो जेवून झाला कोण कचरावाला.
गाडी का कवर, कचरा.
त्याला लगा कचरा आहे तो समजून झाला तो. बघू आता त्याला बोलेल मी.
कचरा ठेवला.
त्याची पण चुकी आहे ना, कचरा कचरा तो सांगतोय तसा.
कचरा नव्हता ठेवला, साईडला ठेवलेला.
त्याला वाटलं असेल का तो पडला असेल.
2,000चा कवर आहे तो, 2,000चा फटका ना तो.
चला बाय.
बाय.